विधान परिषदेच्या निवडणुकीत भंडारा गोंदिया जिल्ह्याचे माजी पालकमंत्री डॉ.परिणय फुके यांनी 26 मते घेत विजय मिळवला. त्यांच्या विजयाचा जल्लोष भाजप पदाधिकाऱ्यांनी गोंदिया शहरातील जयस्तंभ चौक इथं केला आहे. गोंदिया शहरातील जयस्तंभ चौकात भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी ढोल ताशाचा गजर आणि फटाक्यांची आतिषबाजी करत एकमेकांना पेढे भरून फुके यांच्या विजयाचा जल्लोष केला. तर गोंदिया जिल्ह्याचे माजी पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी गोंदिया जिल्ह्याच्या पालकमंत्रीपद सोडल्यानंतर आता परिणय फुके यांना गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्रीपद देण्यात यावे, अशी मागणी भाजप कार्यकर्त्यांनी केली आहे.
जनता पार्टीचे कार्यकर्तागण आणि सामान्य शेतकरी, मजदूर आणि ते लोक ज्यांच्या परिणय फुके यांच्या नेतृत्वावर संपूर्ण विश्वास आहे, असे सगळ्या लोकांच्यासाठी आजचा हा दिवस खूप आनंदाचा आहे. काहून की या महाराष्ट्रामध्ये परिणयजी फुके यांना विधान परिषदवर त्यांची त्या काल महाराष्ट्राच्या आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून त्यांच्या या पदावर ते आले आहेत. आणि सगळ्यांना माहीत आहे की हा संपूर्ण गोंदिया आणि भंडारा जिल्हा त्यांच्या कार्यामुळे आणि त्यांच्या व्यक्तित्वामुळे, त्यांच्या नेतृत्वामुळे सगळ्यांच्या ओळखीचा आहे आणि ते सगळ्यांना आपुलकीने वागतात आणि म्हणून या दोन्ही जिल्ह्यांच्या लोकांच्या आज खूप आनंदाचा दिवस आहे. जागोजागी लोकांनी फटाके, आतिषबाजी, ढोल, सैनाई आणि मिठाईने या आनंद प्रसंगीचा मोठ्या प्रमाणावर उत्साह म्हणून, आज त्योहार म्हणून या दोघेही जिल्ह्यामध्ये हा दिवस साजरा करून राहिले. आणि या सगळ्या लोकांची अशी आशा आहे की हे आमचे नेते आदरणीय परिणयदादा फुके साहेब हे लवकरात लवकर या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून येतील.
निश्चित रूपाने येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीचा विजय होणार आहे आणि परिणय भाऊ परत मंत्री बनतील, यात काही शंका नाही.
सर्वात पहिले आमच्या परिणयदादा फुके यांना खूप अभिनंदन, हार्दिक शुभेच्छा. आणि भारतीय जनता पक्षाने एक महिलासुद्धा या विधानसभेमध्ये पाठवली आहे, त्या पंकजाताई मुंडे यांनासुद्धा हार्दिक शुभेच्छा. आणि महाराष्ट्राच्या विकासामध्ये परिणयदादा फुके यांचं योग्य मार्गदर्शन आणि योग्य एक त्यांचा लाभ राहील. त्या माध्यमातून आमचे देवेंद्रजी फडणवीस यांनीसुद्धा एक चांगला महाराष्ट्रातून नेता आम्हाला आणून दिलेला आहे. आणि आमच्या परिणयदादा फुके महाराष्ट्रासाठी आणि आमच्या गोंदिया विधानसभा क्षेत्रासाठी खूप चांगलं काम करतील. दादांचं कामच इतकं चांगलं आहे की दादा पालकमंत्री होणार, अशी मी शुभेच्छासुद्धा देते त्यांना.